विधानसभा निवडणुकीमध्ये युतीला यश मिळाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून शिंदे हेच धुरा सांभाळतील असं लोकसभा निवडणुकीनंतर ठरलं होतं. तसा करारही भाजपसोबत झाला होता अशी एक चर्चा आहे.
विधानसभेची निवडणूक ही eknath shinde साहेबांच्या नेतृत्वात लढवायची हे सर्व सर्वांना माहिती आहे आणि त्याच पद्धतीने ही निवडणूक लढवली गेली होती. परंतु वरिष्ठ पातळीवर काय ॲग्रीमेंट झालं किंवा करार झाला याबद्दलची मला माहिती नाही. सर्वसाधारण माणसांचं असं, नागरिकांचं असेल, कार्यकर्त्यांचं असं मत होतं की जेव्हा eknath shinde साहेबांच्या नेतृत्वात लढवतात याचा अर्थ पुढील मुख्यमंत्री हे eknath shinde साहेब असतील असं सर्वसामान्याचं मत होतं आणि आमचंही तेच मत होतं. म्हणून आणखीनही निर्णय काही झालेला नाही. जो काही निर्णय महायुतीचा होईल त्याचा निर्णय हा वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल आणि त्याची अंमलबजावणी खाली केली जाईल. म्हणून कोण मुख्यमंत्री होतो यापेक्षा महायुतीचं सरकार येणार आलंय याला याचा आम्हाला आनंद आहे.
तुम्ही सगळेजण शिवसेनेचे नेते, आमदार दावा करतायत की ही निवडणूक eknath shinde साहेबांच्याच चेहऱ्यावर लढली गेली.
नाही, दावा करायचा काय प्रश्न, तर हे सर्वांना माहिती आहे. देवेंद्रजींनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की आम्ही येणारी निवडणूक ही eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली लढणार आहोत. म्हणून हे काही गुपित नाही, हे उघड सत्य आहे आणि त्याचा परिणाम आज आपली युतीचं सरकार येण्यामध्ये झालं एवढं मात्र निश्चित आहे.
पण तुमच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की तसा करार पण झाला होता.
करार झाला का नाही याच्याबद्दलची मला माहिती नाही. याचं खरं उत्तर eknath shinde साहेब देऊ शकतील, म्हणून त्यावर मी भाष्य करणे योग्य नाही.
आत्ता मुख्यमंत्र्यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला, आता ते काळजीवाहू हंगामी मुख्यमंत्री म्हणून राज्यपालांनी नियुक्ती केली. तत्पूर्वी नागपुरामधील त्यांचा जो बंगला आहे त्या बंगल्यावरची पाटी काढली होती, पण बातमी दाखवल्यानंतर, साम टीव्हीनं बातमी दाखवल्यानंतर पुन्हा पाटी बसवण्यात आली. नेमकं काय सुरू आहे असा एक प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे.
नाही नाही अधिकाऱ्यांना सगळ्यात जास्त घाई असते. हे काम काही कोणत्या कार्यकर्त्याचं नसतं, अधिकाऱ्यांना थोडीशी जास्त घाई असते आणि उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे अनेक जण असतात, म्हणून कदाचित तो प्रकार झाला असावा. परंतु काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेब आहेत. ज्या वेळेला याची अधिकृत घोषणा होईल त्या टायमाला शपथविधीनंतर आपल्याला निश्चितच कळेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.